मित्रांनो, राज्यातील घरकुलाच्या प्रतीक्षेत असलेल्या, याचबरोबर घरकुलाची मंजुरी मिळून पहिल्या दुसऱ्या हप्त्याच्या वितरणाच्या प्रतीक्षेने असलेल्या घरकुलाच्या लाभा लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या मार्फत माध्यमातून मोदी आवास घरकुल योजनेचा च्या निधी वितरणाला मंजुरी दिली आहे. याचबरोबर राज्यातील भटक्या जमातीसाठी राबवल्या जाणाऱ्या यशवंतराव मुक्त वसाहत योजनेअंतर्गत सातारा, गडचिरोली, अमरावती, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये नवीन घरकुलाला मंजुरी देखील देण्यात आली आहे. आणि याच्याच संदर्भातील काही महत्त्वपूर्ण अपडेट असा जी आर आज चोवी चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला निर्गमित करण्यात आला होता. मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाचा जो जी आर आहे तो मोदी आवास घरकुल योजना संदर्भातील बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांचे घरकुल हप्ते वितरित करण्या करण्याला मंजुरी करण्याला मंजुरी देण्यात मंजूर झालेली आहेत आणि अशाच लाभार्थ्यांना पुढ पुढील हप्त्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आज साडेसातशे कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिली आहे. मित्रांनो, याचप्रमाणे मित्रांनो यशवंतराव मुक्त वसाहत घरकुल या योजनेअंतर्गत नवीन पात्र असलेल्या तीन हजार नऊशे पन्नास घरकुल यादीला आज मंजुरी देण्यात आली आहे. त्यांच्यासाठीचा निधी देखील उपलब्ध उपलब्ध करून देण्यासाठी मंजुरी देखील देण्यात आली आहे. याच्या याच्यामधील पहिली मंजुरी आहे सातारा जिल्ह्याची. सातारा जिल्ह्यातील वैयक्तिक घरकुलाच्या लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आली आहे, ज्यां ज्यांच्यामध्ये ज्यामध्ये एकतीस लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यामध्ये एक ह बाराशे बत्तीस घरकुल यादीला त्यांच्यासाठी आवश्यक असलेल्या यादीला आज राज्य शासनाच्या मार्फत आज मंजुरी देण्यात आली आहे. याचप्रमाणे मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील एक हजार सातशे एकवीस लाभार्थ्यांना देखील आजच्या या जी आरच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे आणि या यांच्यासाठी आवश्यक असलेला निधी तेवीस कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे, ज्याच्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील एक हजार सातशे एकवीस नवीन लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे. याचप्रमाणे गडचिरोली चारशे चाळीस लाभार्थ्यांना या घरकुलाचा लाभ मिळणार आहे. याचप्रमाणे वर्धा जिल्ह्यातील पाचशे चाळीस घरकुल लाभार्थ्यांना आजच्या या चोवीस चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या या जी आरच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. अशा प्रकारे वर्धा, गडचिरोली, सातारा, अमरावती, चंद्रपूर या पाच जिल्ह्यातील यशवंतराव घरकुल योजनेअंतर्गत पात्र झालेल्या लाभार्थ्यांना तीन हजार नऊशे पन्नास घरकुल घरकुलांना लाभ दिला जाणार आहे आणि याच्यासाठी आवश्यक असणारा निधी राज्य शासनाच्या मार्फत उपलब्ध पात्र झालेल्या यादी उपलब्ध करून देण्यात आला आहे आणि पात्र झालेली यादीसुद्धा जी आरसोबत प्रकाशित करण्यात आलेली आहे. महत्त्वपूर्ण अपडेट होते मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.